जन्मदात्यांनीच केला आपल्या मुलींचा विनय भंग, बापाच्या नावाला काळीमा फासला. पिंपरखेड येथील धक्कादायक घटना. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड हे एन सातशे त्रेपन्न हायवेवर गाव आहे. संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते. येथील नराधम गोकुळ अविनाश मोरे वय वर्षे चाळीस यांनी बापाच्या नावाला काळीमा फासला जात आपल्या जन्मदात्या मुलीचा केला विनयभंग, अशी फिर्याद नांदगाव पोलीस ठाण्यात पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा रजिस्टर नंबर एकशे आठ छेद दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चौपन्न बाल कायदा बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक जिल्हा ग्रामीण अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार पुढील तपास पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन हे तपास करीत आहेत. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी सह सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, सहाय्यक प्रवीण मोरे, पोलीस शिपाई विष्णू तवर, दीपक मुंडे यांनी मालेगाव न्यायालयात हजर केले असता नाशिक कारागृहात रवानगी करण्यात आली. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.